रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratikshas Recipeमध्ये. आज आपण करत आहोत छान आणि टेस्टी अशी रेसिपी, परंतु बघा ती रेसिपी आहे शिल्लक राहिलेला चपातीपासून. मग आता सकाळी चपाती जर आपण केली तर एक 2-3 जरी शिल्लक राहिल्या तर त्या खाव्याशा वाटत नाहीत, म्हणून म्हटलं चला आता या शिल्लक राहिलेल्या चपातीपासूनच आपण अशी एक रेसिपी बनवणार आहोत की ती टेस्टी देखील असेल आणि एक ती 2 ते 3 दिवस न खराब होता आपण खाऊ शकू. आता इथे मी बघा चपाती घेतलेली आहे. नंतर एका खलबत्त्यामध्ये लसूण, जरासे जिरे आणि जरासा ओवा टाकून तो व्यवस्थित असा ठेचून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तो बारीक करून घेतला. आता एका पातेल्यामध्ये मी 3 चपातीसाठी एक साधारण एक अर्धी वाटी ते पाऊण वाटी बेसन घ्यायचं आहे. इथे मी बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये जे आपण जिरे, ओवा, लसूण बारीक केलेला होता तो टाकला आणि नंतर हळद देखील टाकलेली आहे. वरून ही आपली लाल मिरची पावडर आहे आणि ही धने पावडर. लाल मिरची पावडर बघा तुमच्या चवीनुसार कमी जास्त टाकायची. नंतर मीठ टाकून ते व्यवस्थित असं मळून घ्यायचं. आपण जसे आळूवडी करताना जसं बॅटर तयार करतो, म्हणजे जास्त पातळ देखील नाही, जास्त घट्ट देखील नाही, त्या वडीला लागेल असं, त्याचप्रमाणे चपातीला लागेल असं आपण इथं बेसन पीठ मोडून घेतलेलं आहे. आता काय करायचं, चपाती एका ताटामध्ये मी ठेवली आणि त्या चपातीवर आपण जे बेसनचं बॅटर तयार केलेलं आहे ते लावून घ्यायचं. म्हणजे जास्त दाटसर असं लावून घ्यायचं नाही, तर असं पातळ असं ते लावून घ्यायचं, जेणेकरून ते व्यवस्थित असं शिजलं देखील जाईल आणि ते क्रंची क्रंची कुरकुरीत देखील होईल. ते व्यवस्थित लावून घेतलं आणि वरून मी जराशी शेव टाकलेली आहे. बघा शेव कमी जास्त तुम्ही टाकू शकता. आणि शेव टाकल्यानंतर जी आपण चिंचगुळाची चटणी केलेली होती ती देखील वरून मी जराशी टाकलेली आहे. बऱ्याचदा बघा बाकरवडी करताना देखील हे पदार्थ टाकले जातात, परंतु बेसन लावलं जात नाही. तर आळूवडी करताना बघा अशीच करतात. तर ही आळूवडीमध्ये देखील शेव टाकली जात नाही. तर मी एक असा वेगळा पदार्थ तयार केलेला आहे. आता ती व्यवस्थित अशी फोल्ड केली. बघा तीनही चपात्यांना मी लावून घेतलं आणि ते व्यवस्थित अशा फोल्ड करून पाणी उकळायला ठेवलेलं होतं अगोदरच. आता ते व्यवस्थित असे वाफवून घेणार आहोत आपण. बघा एक 7 ते 8 मिनिट मी ते व्यवस्थित असे वाफेवर शिजवून घेतलेले आहेत. बघा फ्रॉक घालून मी पाहिला तर कुठेही ते आतून जे बेसन वगैरे घातलेलं ते चिटकलं जात नाही, म्हणजे ते व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आता ते व्यवस्थित असे थंड करून घ्यायचे, म्हणजे ते कट व्यवस्थित होतात. बघा इथे बऱ्यापैकी ते थंड झालेलं आहे. आता ते आपण तुम्हाला जेवढे साईजमध्ये कट करायचं आहे तेवढं तुम्ही कट करून घ्यायचं. मग जास्त मोठं कट करायचं नाही, नाहीतर ते व्यवस्थित असं तळलं देखील जात नाही. इथे सर्व चपाती जी आहे ते आपण कट करून घेऊया. छोटे छोटे असे त्याचे काप करून घ्यायचे. आतून बेसन देखील बघा व्यवस्थित असे शिजलेलं आहे. ज्याप्रमाणे आपण आळूवडी भरल्यानंतर वाफवून घेतो त्या पद्धतीनेच मी हे देखील व्यवस्थित असं पाण्याच्या वाफेवर वाफवून घेतलेलं आहे. बघा सर्व चपात्या मी कट करून घेतल्या. दिसायला देखील सुरेख दिसतंय, अगदी भाकरवडीसारखं दिसतंय बघा. आता हे ना आपण चपातीला लावलेलं असल्यामुळे काही वेळेस ती चपाती बघा सुटली जाते तळत असताना, म्हणून काय करायचं तर मी इथे टूथपिन घेतलेले आहेत आणि त्या अशा लावून घ्यायच्या, म्हणजे हे सुटलं जाणार नाही आणि तेलामध्ये निसटून त्याचा बघा असं सुट्ट सुट्ट होणार नाही. बघा सर्व चपातीच्या त्या कट पिसांना मी लावून घेतलेलं आहे टूथपिक आणि त्यात आपण तेल गरम करून घेतलं व्यवस्थित. त्यामध्ये आता एक एक करून व्यवस्थित असं मंद आचेवर तळून घ्यायचं. बघा तेल तापलं आहे का, गरम झालं का हे मी पाहिलं तर बऱ्यापैकी म्हणजे चांगलं गरम झालेलं आहे तेल. आता मी आणि हे तळत असताना सारखं सारखं त्याला हलवायचं नाही, नाहीतर ते बघा शेवटी चपाती आहे ती पटकन सुटली देखील जाते. अगदी हलक्या हाताने ते पलटून घ्यायचं आणि मंद आचेवर ते तळून घ्यायचं, जेणेकरून ते क्रंची क्रंची होतं. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मग एक मी हे 3 ते 4 मिनिट मंद आचेवर व्यवस्थित असं तळून घेतलेलं आहे. वाटते ना भाकरवडी असल्यासारखं. आता राहिलेले देखील मी बघा राहिलेले देखील मी व्यवस्थित असं तळून घेते. दिसायला अगदी सुरेख दिसते आणि चवीला देखील तितकंच खूप छान लागतं, कारण आपण त्यामध्ये चिंचेचा कोळ किंवा चिंचेची चटणी तुम्ही काय म्हणत असाल ते, आणि ते बघा खट्टा मिठ्ठा असतं आणि शेव देखील आहे. बघा अगदी भाकरवडीला देखील कमी नाही असं वाटतंय, सुंदर दिसतंय. चला तर मग नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
बघा शेवटी मी ज्या टूथपिक घातल्या होत्या ते देखील बघा व्यवस्थित अशा निघालेल्या आहेत. म्हणजे त्याचा तेलामध्ये तळल्यानं ना त्याचा काहीही त्याच्यावर फरक पडत नाही, त्या अलगद अशा निघून जातात. सुंदर अशी आपली सेमी भाकरवडी म्हटलं तरीही चालेल.